नमस्कार, मी राजवीरा तापर पाहत आहात Y Z India TV आणि आता पाहुयात आत्ताची महत्त्वाची बातमी.
बावीस तारखेला लोक अदालत ही आहे. ह्याचे बरेचसे समन्स हे प्रत्येक जे काही डिफॉल्टर आहेत, ज्यांच्या केसेस आहेत त्यांना गेलेले आहेत. ह्याच्यामध्ये मोस्टली ड्रंक अँड ड्राईव्ह आणि ट्रॉफिकच्या ज्या काही केसेस असतील किंवा वेगाचं नियंत्रण त्यांनी जे काही व्हायोलेशन केलेलं आहे, अशा प्रकारच्या ज्या काही केसेस असतील, ह्या ज्या केसेसचं तडजोडी ही केली जाते आणि त्यामध्ये जो काय असलेला दंड आहे हा दंडसुद्धा कमी जास्त करण्याचे अधिकार त्या कोर्ट म्हणजे त्या कोर्टाच्या पॅनलला हे असतात. त्यामुळे सर्व जे काही डिफॉल्टर म्हणजे जे काय असतील, त्यांच्यावर केसेस झालेले असतील, मोटार व्हेकलचे असतील किंवा पी टी ऑफिसचे झालेले असतील, त्यांनी सर्वांनी ह्यामध्ये सहभाग घ्यावा आणि आपल्या व्हेकल असलेला जो काही दंडाचा जो बोजा आहे हा जो कमी करावा आणि लोक न्यायालयामध्ये जास्तीत जास्त सहभाग घ्यावा.
ही होती आताची महत्त्वाची बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमीसह, तोपर्यंत नवनवीन बातम्यासाठी आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.